मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये वसुंधरा रम्याला उठवते आणि तेव्हा रम्या काय झालं असं विचारू लागते. तर तेव्हा वसुंधरा, बास झाली तुझी नाटकं, मला डॉक्टरांनी सगळं काही सांगितलेलं आहे, फक्त पाच सात गोळ्या खाल्लेल्या होत्यास तू आणि त्यामुळेच गुंगी आलेली होती तुला, बाकी काही सुद्धा झालेलं नाही. आणि तुझ्या पार्थसाठी हे केलेलं होतंस ना, तो तुला पाठ दाखवून लग्नाला निघून सुद्धा गेलेला आहे, तो पण कधीचाच असं सांगते. तर तेव्हा रम्या रडू लागते आणि वस्तू इकडे तिकडे फेकू लागते. तर तेव्हा वसुंधरा अशा वस्तू फेकून सिच्युएशन कंट्रोलमध्ये येणार नाही असं बोलते. तर तेव्हा रम्या, मग मी काय करू आई असं विचारू लागते. तर तेव्हा वसुंधरा, सगळ्या गोष्टी तुला तुझ्या मनाप्रमाणे व्हायला हव्यात ना, मग आता मी जे सांगत आहे ना ते ऐक आणि ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, स्वतःला नाही ज्यांनी आपल्याला दुखवलेलं आहे ना त्याला त्रास द्यायचा असं सांगते. आणि त्या नंदिनीचं काय करायचं ना ते मी बघते असं बोलू लागते आणि तिथून निघून जाते. तर तेव्हा रम्या स्वतःशी, या घरामध्ये नुसते सगळे बोलतच आहेत आणि आईसुद्धा नुसती बोलतेच आणि खोटी आशा दाखवते, पण मात्र करत काहीच नाही. पण आता बास झालं, आता जे करायचं आहे ना ते मी स्वतःच करणार असं म्हणते. तर दुसरीकडे धनंजय विक्रमसोबत फोनवरती बोलत असतो आणि तुला माहिती आहे ना विक्रम, आपण आपल्या मुलांचं लग्न शहरात लावत नाही आणि मुलांना तर सिरियसनेसच नाही, त्यांना सगळी मजाच वाटत आहे. गावामध्ये रीतिरिवाज असतात, चालीरीती असतात, कुळाचार असतात आणि अंधार पडल्यानंतर आपण पोचलो नाही म्हणजे मिळवलं असं बोलतो आणि फोन ठेवून देतो. आणि फोन ठेवून दिल्यानंतर नंदीला चेष्टेने निघालेत बरं का तुमचे हे असं म्हणतो आणि हसू लागतो आणि काही तासातच ते तिकडं पोचतील असं सांगतो. तर तेव्हा काव्या, बाबा तुम्ही काय बोलत होतात ते कुळाचार रीतीभाती म्हणजे लग्न लागेपर्यंत आपली नंदिनीताई आणि पार्थ दोघेसुद्धा एकमेकांना भेटू शकणार नाहीत ना असं विचारते आणि भेटणं तर सोडा पण बोलूसुद्धा शकणार नाहीत ना असं म्हणते. तर तेव्हा नंदिनी, हे काय पण काय बोलत आहेस तू, मला नाही वाटत गावामध्ये अशा काही रीतीभाती असतील असं म्हणते आणि लग्नाच्या दिवसापर्यंत बोलायचं नाही हे तर जरा अतिच होत आहे ना असं बोलते. तर तेव्हा सर्वजण हसू लागतात आणि नंदिनी लाजू लागते. तर तेव्हा अरू धनंजयला, पण बाबा मला तर रीतीभाती जरा ओव्हरच वाटतात असं म्हणते. तर तेव्हा शारदा, तुमच्या पिढीला तर सगळं ओव्हरच वाटतं ना असं म्हणते. तर तेव्हा काव्या, आमची पिढी झालं का असं म्हणते आणि लगेचच स्टेटमेंट करून रिकामी झालीस, पण आरू जे म्हणत आहे ना ते अगदी करेक्ट आहे, कारण ताईच्या साखरपुड्यातच बघ ना मामाने किती राडे केले आणि आपल्या सगळ्यांना किती ऑकवर्ड वाटायला लागलं होतं ना असं म्हणते. तर तेव्हा धनंजय मध्येच बोलतो आणि तसं नाही, दौलत मामाचं अगदीच बरोबर होतं, काही चुकीचं नव्हतं, शेवटी नंदिनीचा मामा आहे ना तो आणि त्याचा सुद्धा मान झालाच पाहिजे असं सांगतो. तर तेव्हा काव्या, मानपान झाला पाहिजे हे बरोबर आहे, पण आपण त्याची काही अपमान वगैरे केलेला नव्हता ना, आता साखरपुडा आहे म्हटल्यानंतर छोट्या मोठ्या गोष्टी राहू शकतात ना, एवढं काय आहे त्याच्यामध्ये? त्यात मामाचं असं म्हणणं होतं की त्याच्या घरी जाऊन त्याला इन्व्हिटेशन का दिलं नाही असं बोलते. तर तेव्हा आरू एक्झॅक्टली घरी जाऊन इन्व्हिटेशन द्यायला मामा काय मुंबईमध्ये राहतो का, गावात राहतो ना तो असं बोलते. तर तेव्हा काव्या आणि घरचीच लग्न आहे ना, मग आपल्या माणसांना समजावून घेतलं पाहिजे ना असं बोलते. तर तेव्हा शारदा काव्याला, अगो बाई इथं बोलत आहेस पण तिथे जाऊन काहीसुद्धा बोलू नका, तुम्हाला काही माहिती नाही, पण हे लग्न सगळं परंपरा रीतिरिवाज सांभाळूनच लागतं, सगळ्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं आणि या सगळ्याला तर गावात खूपच मानतात. आपल्याकडे वराडी फक्त नाचायलाच येतात, पण इथे वराडी येतात ते त्यांचा फार मोठा थाट असतो, मानसुद्धा असतो असं सांगते. तर इकडे डॉक्टर खाली येतात. तर तेव्हा जीवा डॉक्टरांना रम्या कशी आहे असं विचारतो. तर तेव्हा डॉक्टर ती बरी आहे ना आता असं सांगतात. आणि खरं तर मी मगाशीच वसुताईंना सांगितलेलं होतं की त्या आउट ऑफ डेंजर आहेत आणि आता ॲक्च्युली मी सगळ्यांना सांगायला येणारच होतो, पण त्या म्हणाल्या की तुम्ही नका सांगू, मीच सांगतो, म्हणून मी मागेच थांबलो असं बोलतात. आणि त्या कोणाला काही बोलल्या नाहीत का असं विचारतात. तर तेव्हा जीवा सांगणारच असतो, इतक्या डॉक्टरांना फोन येतो आणि डॉक्टर तिथून बाजूला जातात. तर तेव्हा जीवा मनातल्या मनामध्ये, काव्या मला माहिती आहे तुम्हाला काय सांगायला फोन केला होतास, पण मी काय सांगू तुला की आम्ही अजून इथेच आहोत आणि काय होणार आहे कोणास ठाऊक असं बोलत असतो. तर इकडे धनंजय लग्न म्हणलं की रुसवे फुगवे मान अपमान सगळं काही आलंच, पण आपल्याला वाटतं ही काय एवढीशीच गोष्ट आहे, पण ही एवढीशीच गोष्ट केवढी होते ना तेव्हा आपल्याला कळतं असं म्हणतो आणि सर्वजण हसू लागतात. तर तेव्हा काव्या पण हसायला काय झालं असं विचारते. तर तेव्हा धनंजय काही नाही, सकू मावशीचा किस्सा आठवला असणार आहे शारदेला असं सांगतो. तर तेव्हा नंदिनी सकू मावशीचं काय आहे असं शारदाला विचारते. तर तेव्हा शारदा काही नाही असं म्हणून विषय टाळत असते. तर तेव्हा आरू फोर्स करू लागते आणि सांग ना आम्हाला, ताईला चिडवून चिडवून आम्ही बोर झालेलो आहे, त्यामुळे आम्हाला काहीतरी नवीन टॉपिक हवा आहे असं बोलते. तर तेव्हा शारदा सांगू लागते आणि म्हणते, सकू मावशी आणि मामांचे म्हणजे तुमच्या बाबांचे नातेवाईक आमच्या लग्नात आले ते मुळीच रुसून आलेले होते असं सांगते. आणि तेव्हा धनंजय म्हणतो, मी सांगतो काय झालेलं होतं ते असं म्हणून सांगू लागतो. आमचं लग्न नाशकामध्ये लागलं आणि आता सारख्या तेव्हा गाड्या नव्हत्या आणि एकाच रिक्षेमध्ये आठ ते दहा लोकांना बसवून प्रवास व्हायचा. सकू मावशी आणि तिचे मिस्टर जेव्हा आले ना तेव्हा त्यांना असं वाटलं की मुलीकडून एक गाडी पाठवली जाईल त्यांना आणायला, पण कसलं काय, समोर गच्च भरलेली रिक्षा बघितली आणि एक किलोमीटर चालत त्यांनी मंगल कार्यालय गाठलं असं सांगतो.
तर तेव्हा शारदा पण मुहूर्त टळून गेला होता आणि आमचं लग्न लागलं होतं ऑलरेडी असं सांगते. तर तेव्हा नंदिनी लग्न लागलं होतं ते बघून ऑलरेडी त्या चिडल्याच असणार आहेत ना असं विचारते. तर तेव्हा शारदा चिडलेल्या होत्या त्या, पण त्यांनी थोडं समजावलं आणि शांत केलं आणि त्यानंतर असं म्हणून परत मोठ्याने हसू लागते. तर तेव्हा धनंजय आम्ही लग्नाच्या पंक्तीला जेवायला बसलो, मी बसलो, माझ्या शेजारी शारदा बसली, त्याच्या पलीकडे सखू मावशी बसल्या आणि त्याच्या पलीकडे त्यांचे मिस्टर नानू काका बसले आणि आमच्यासमोर घरची मंडळी बसली होती आणि मग नानू काकांना जिलेबी वाढली आणि मग असं म्हणून परत मोठ्याने हसू लागतो. तर तेव्हा अरू किती हसत आहे तुम्ही, किती सस्पेन्स आहे हा असं म्हणते आणि सांगा ना असं हट्ट करू लागते. तर तेव्हा शारदा जिलेबी खाताना नानू काकांची कवळीच बाहेर आली असं म्हणते. तर तेव्हा सर्वजण मोठमोठ्याने हसू लागतात. तर तेव्हा धनंजय मग काय तिची घरची मंडळी समोर बघून हसू लागले आणि सखूमावशीला राग आला आणि सखूमावशी हात न धुता तशीच बाहेर पडली आणि गच्च रिक्षेमध्ये बसून आपल्या घरी निघून गेली असं सांगतो. तर तेव्हा काव्या मग नानू मामा तिथंच राहिले का असं विचारते. तर तेव्हा शारदा नंतर गेले ते, पण सगळ्या जिलेब्या संपून गेले असं म्हणते. तर तेव्हा धनंजय पण पुढचे काही महिने सखू मावशी माझ्यासोबत काही बोलत नव्हती, आमच्या एका नातातल्या लग्नामध्ये भेटली, तिची समजूत काढली मी, मग ती शांत झाली, पण माझ्या मनात एवढी भीती बसली होती की पुढची काही वर्षे कित्येक लग्नामध्ये मी जिलेबीच खाली नाही असं म्हणतो. तर तेव्हा काव्या पण बाबा या रीतीभाती काय आहेत ना, एवढ्या एका रीतीमुळे एवढं मोठं महाभारत घडलं असं म्हणते. आणि ते काही नाही, आपण पाळूयात त्या रीतीभाती, परत काही राडे नको आहे साखरपुड्यामध्ये, झाली आहेत ना तेवढे खूप आहेत, आता ताईच्या लग्नामध्ये कुठे राडा नको आहे असं बोलते. तर तेव्हा आरू जर राडे नको असतील ना तर पार्थ जिजूंना धरून ठेवा, नाहीतर परत निघून जातील ते असं म्हणते. आणि नंदिनीला लग्नात जर ते असे वागले ना तर यावेळेला तूच निघून जा असं म्हणते. तर तेव्हा काव्या आणि मग लग्नाला कोण बसणार आहे असं म्हणते. तर तेव्हा आरू एकदम तूच बसणार आहेस ना असं म्हणते आणि हसू लागते. तर तेव्हा नंदिनी काव्याला अगं तू कशासाठी तिला एवढे सिरियस घेत आहेस, मला खात्री आहे ना आता आमच्या लग्नामध्ये कोणीसुद्धा कुठेसुद्धा जाणार नाही असं बोलते. तर तेव्हा काव्या तथास्तु असं तिला म्हणते. तर इकडे जीवा वरती येतो आणि वसुंधराला एकटीच बघून आत्या रम्या कुठं आहे असं विचारतो. तर तेव्हा वसुंधरा ती बाथरूममध्ये गेलेली आहे असं सांगते. तर तेव्हा जीवा म्हणजे आता ती बरी आहे ना असं म्हणतो. तर तेव्हा वसुंधरा तशी ती बरी आहे असं म्हणत असते. तर तेव्हा जीवा, डॉक्टरांनी मला सांगितलेलं आहे की रम्या आता पूर्णपणे बरी झालेली आहे आणि हे तुला माहिती असूनसुद्धा तू मला सांगितलं नाहीस का असं म्हणतो. तर तेव्हा Vasundhara I am really sorry Jeeva असं बोलते आणि मी खूपच पॅनिक झालेले होते की गडबडीत सांगायचंच राहून गेलं असं म्हणत असते. तर तेव्हा जीवा, बरं ठीक आहे, मला दादाच्या लग्नासाठी निघायचं आहे, ऑलरेडी खूपच उशीर झालेला आहे, तू काळजी घे रम्याची असं म्हणतो. तर तेव्हा वसुंधराला धक्काच बसतो आणि जीवा तिथून निघून जातो आणि त्यानंतर आपली बॅग घेतो आणि बाहेर चाललेला असतो. तर इकडे धनंजय परत विक्रमसोबत फोनवरती बोलत असतो आणि तुम्ही इथंपर्यंत पोचला आहे म्हणजे आपण मागे पुढेच आहोत असं बोलतो आणि ठीक आहे आपण वाड्यावरती भेटूयात असं म्हणून फोन ठेवून देतो आणि सगळ्यांना आपल्या मागेच आहेत ते आणि मी आणि विक्रम आम्ही दोघेसुद्धा वाड्यावरती जातो, काय आहेत ना तिथली तयारी वगैरे बघतो, तुम्ही देवळात जा, पूजा करा आणि थेट वाड्यावरती या असं सांगतो. तर तेव्हा ते ऐकल्यानंतर अरू, अरे वा, वाडा साऊंड हिस्टॉरिक आहे, आता तर आपण कल्लाच करूयात असं बोलते. तर तेव्हा शारदा, कल्ला वगैरे काही नाही, गाव आहे ना हे, शहर नाही असं म्हणते. तर तेव्हा काव्या, आता तू सारखी आम्हाला घाबरवणार आहेस का असं म्हणते. तर तेव्हा शारदा, घाबरवणार नाही पण जरा शाण्यासारखा वागा, म्हणजे इथले नियम, इथल्या पद्धती, मानपान सगळं जरा वेगळं असतं, म्हणजे माणसं मनाने चांगली असतात पण शिष्टाचार पाळावे लागतात आणि वयाचा मान ठेवावा लागतो असं सांगते. तर तेव्हा धनंजय, फक्त वयाचा नाही तर अनुभवाचा सुद्धा मान ठेवावा लागतो आणि फक्त इथेच नाही तर सगळीकडे मोठ्यांसोबत आदराने वागायला हवं असं बोलतो. तर तेव्हा काव्या, कळालं हा कळालं, थोडक्यात काय, जोपर्यंत आपण गावी आहोत ना तोपर्यंत मी चिडीचूप आणि तोपर्यंत मी तुमचं सगळं काही ऐकेन आणि वादही नाही घालणार असं सांगते. तर तेव्हा नंदिनी शारदाला, आई आपण खूप वर्षानंतर आलो आहे ना गावाकडे आणि ते सुद्धा इतक्या छान कारणाने असं बोलते. तर तेव्हा शारदा, हो ते बरोबर आहे, दोन्हीसुद्धा घरामधलं पहिलंच कार्य आहे असं सांगते. तर तेव्हा काव्या, आणि हे कार्य धूमधडाक्याने पार पडणार आहे असं म्हणते आणि दोघेसुद्धा तोंडाने सनई म्हणू लागतात. आणि त्यानंतर थोड्या वेळाने सर्वजण गावामध्ये पोहोचतात. तर गावामध्ये त्यांचं चांगलं वाजत गाजत जल्लोषात स्वागत केलं जातं आणि तेव्हा त्यांच्या भेटीगाठी होतात. तर इतक्यात मागून पार्थ आणि सर्व फॅमिली मेंबरसुद्धा येतात आणि त्यांचंसुद्धा स्वागत केलं जातं. आणि त्यानंतर काव्या इकडे तिकडे बघू लागते आणि हा जीवा कुठे अडला आहे, कुठे दिसतच नाही असं म्हणत असते. इतक्यात मागून जीवा कारमधून येतो आणि काव्याच्या शेजारीच उभा राहतो. तर त्यानंतर वाजंत्री मंडळी बँड बाजा वाजवायचं थांबतात. तर तेव्हा दौलत मामा, तुमचं वराडी मंडळींचं आमच्या गावामध्ये स्वागत आहे, तुम्हाला इथं काही कमी पडू देणार नाही, ही जबाबदारी आहे या दौलत मामाची आणि तुमच्या सगळ्यांची राहण्याची व्यवस्था आमच्या वाड्यावरती केलेली आहे असं सांगतो. तर तेव्हा मानिनी एवढं काही केलं नसतं ना तर चाललं असतं, आम्ही ॲडजस्ट केलं असतं ना असं म्हणते. तर तेव्हा मामी असं कसं नवऱ्या मुलाकडच्या लोकांना ॲडजस्ट करायला लावलं तर गावामध्ये कोणी मुलगी देईल का असं म्हणते आणि तुम्ही काय आमच्या हातून पाप घडवत आहे का असं बोलू लागते. तर तेव्हा दौलत मामा, आमच्या गावची एक परंपरा आहे, एकदा का वराडी मंडळी गावामध्ये आले ना की ते लग्न केल्याशिवाय बाहेर नाहीत जात असं सांगतो आणि आता लग्नाशिवाय तुमची सुटका नाही असं बोलू लागतो. तर तेव्हा काव्या, पण मला ही आयडिया आवडली आहे मामाच्या गावाला येऊन लग्न करायची आणि त्यानं काय होतं, डेस्टिनेशन वेडिंग केल्याचा आनंद पण मिळतो आणि लाड पण होतात असं म्हणते. तर तेव्हा सर्वजण हसू लागतात. तर तेव्हा एक जण दौलत मामाला माई येत आहेत असं सांगतो. तर तेव्हा तिकडून माई हातामध्ये देवीचा फोटो घेऊन येत असते. तर तेव्हा नंदिनी माई कोण असं दौलत मामाला विचारते. तर तेव्हा शारदा सावित्री माई येत आहे ना असं विचारते. तर तेव्हा आजी, या सावित्रीबाई म्हणजे गावातल्या मोठ्या जाणत्या बाई आहेत, त्यांनी किती वेळा पावसाळे आणि किती उन्हाळे सोसले आहेत त्याचा नियम नाही असं सांगते. तर तेव्हा दौलत मामा त्या जे पाहतात ना ते काळाच्या पुढचं असतं आणि त्यांच्या माथ्यावरती ब्रह्मदेवाने हात ठेवलेला आहे आणि जिभेवरती सरस्वती नांदते त्यांच्या असं सांगतो. तर तेव्हा काव्या नक्की आहेत तरी कोण या सावित्री माई असं विचारते. तर तेव्हा दौलत मामा हुशारी आणि शहाणपणा दोन्ही त्यांच्या ठाई आहेत, सरसर रांगोळी काढावी असं बोलतात आणि त्यामध्ये अर्थांचे रंग भरतात असं सांगतो. तर मामी आणि माई आहेत ना त्या मागे काय घडलं आहे ते कधीसुद्धा विसरत नाहीत आणि पुढे काय घडणार आहे ना ते सुद्धा लपवत नाहीत. गावात कुणाचं सुद्धा लग्न असू दे तर त्या यायला कधीसुद्धा चुकवत नाहीत असं सांगते. तर तेव्हा जीवा भविष्य सांगतात का असं विचारतो. तर तेव्हा दौलत मामा नुसतं भविष्यच नाही तर चांगलं वाईट सगळं काही सांगतात असं बोलतो. तर तेव्हा मामी गावामधले सगळे त्यांनी सांगितल्याप्रमाणेच कार्य पार पाडतात असं म्हणते. तर तेव्हा शारदा मला चांगलंच आठवत आहे की आमच्या लग्नामध्ये आल्या होत्या त्या, माझा चेहरा पाहिला आणि हसल्या आणि म्हणाल्या एकदा नाही तर तीन तीनदा लक्ष्मीची पावलं उमटणार आहेत घरामध्ये असं सांगते. तर ते ऐकल्यानंतर सगळ्यांना आश्चर्यच वाटतं. तर तेव्हा आरू मग आम्ही तिघे आलोत ना, बरोबर आहे ना असं म्हणते. तर तेव्हा काव्या, एक मिनिट आई, म्हणजे त्यांनी तुझ्या लग्नामध्ये तुझ्या चेहऱ्याकडे बघून हे प्रेडिक्ट केलं होतं का की तुला तीन तीन मुली होणार आहेत असं विचारते. तर तेव्हा आजी दैवी देणगी आहे ना त्यांना असं सांगते. तर तेव्हा दौलत मामा आणि त्यांनी केलेलं भाकीत कधीच खोटं ठरत नाही असं सांगतो. तर तेव्हा नंदिनी, चांगलं आहे, एवढा मोठ्या अनुभवी आहेत ना त्या, आणि आनंद निवास असो किंवा माझं गाव नेहमी मोठ्यांचा आशीर्वाद लिहिलेलाच आहे असं म्हणते. तर तेव्हा देवी आईच्या नावानं चांग भलं असा गजर करत माई येऊ लागते. तर तेव्हा सर्वजण आपले हात जोडतात आणि त्यानंतर सर्वजण माईला नमस्कार करू लागतात आणि माई सगळ्यांच्याकडे बघू लागते आणि नंदिनीकडे बघितल्यानंतर आपले डोळे मोठे करून एक क्षण थांबते. तर तेव्हा शारदा नंदिनीला नमस्कार करायसाठी इशारा करते. तर तेव्हा माई देवळात जाऊयात, आरतीची वेळ झालेली आहे असं एकच वाक्य बोलते आणि त्यानंतर देवी आईचा उदो उदो करत सर्वजण मंदिरात जाऊ लागतात आणि पायऱ्यावर चढून जात असताना काव्याचा पायच घसरतो आणि तेव्हा मागून पार्थ काव्याला सावरतो आणि तेव्हा तिच्या डोळ्यामध्ये एकसारखा बघू लागतो आणि त्यावेळेस सुद्धा पार्थच्या डोळ्यामध्ये काव्या एकसारखी बघू लागते आणि ते बघत असताना मात्र जीवाला त्रास होत असतो. तर इकडे घरामध्ये रम्या आरशावरती रम्या वेड्स पार्थ असं लिहिते आणि आजपर्यंत माझ्या डोक्यात माझ्या मनात फक्त रम्या वेड्स पार्थ होतं, पण ही नंदिनीमध्ये आली असं म्हणून चिडते. आणि मी तुला सोडणार नाही नंदिनी, तुला वाटत असेल ही रम्या छोटे मोठे स्टंट करत असते, जे झालं ते फक्त ट्रेलर होतं, ही रम्या तुला पिक्चर दाखवेल असं म्हणते. तर इकडे पार्थ काव्याला आर you all right असं विचारतो. तर तेव्हा काव्या येस असं म्हणते आणि thank you असं बोलते. तर तेव्हा नंदिनी काव्यावरती ओरडू लागते आणि लक्ष कुठं असतं तुझं, आता जर पडली असतीस ना तर लागलं असतं ना तुला असं बोलू लागते. तर तेव्हा काव्या ठीक आहे ना, मी आता बरी आहे ना, पण माझ्या जागी तू पडायला हवी होतीस असं म्हणते. म्हणजे पार्थने तुला हात दिला असताना असं बोलते. तर तेव्हा नंदिनी लाजू लागते. तर इकडे रम्या तुझं पार्थसोबत कधीच लग्न होऊ देणार नाही मी असं बोलत असते. तर इकडे काव्या पार्थला thank you so much, आता इथून पुढे कायम असाच माझ्या पाठीशी राहा असं म्हणते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये माई शंख वाजवते. तर तेव्हा दौलत माईला माई आपल्या पार्थचं नंदिनीसोबत लग्न ठरलेलं आहे असं सांगतो आणि तिला आशीर्वाद देशील ना असं विचारतो. तर तेव्हा माई आशीर्वाद तर देवी आईकडूनच घ्यायचा असतो असं सांगते आणि गुरुजींना त्या दोघांना आशीर्वाद द्यायला सांगते. तर तेव्हा गुरुजी आशीर्वाद देत असताना नेमकं पार्थ आणि जीवाची अदलाबदल होते आणि गुरुजी त्या दोघांना आशीर्वाद देतात. तर ते बघितल्यानंतर नंदिनीला धक्काच बसतो. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.